तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्यासोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, P S I, S T I, A S O, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव किंवा नव्वद बावीस अडुसष्ट एकोणसत्तर चव्वेचाळीस.
भाऊचा धक्का येथे कुजलेल्या माशांच्या दुर्गंधीमुळे तयार झालेल्या गॅसमुळे दोन मच्छीमारांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मासेमारी करून पंधरा दिवसांनी भाऊच्या धक्क्यावर परतलेल्या बोटीवर दोघांचा शीतपेटीतील मासे कुजल्याने तयार झालेल्या गॅसमुळे गुदमरून मृत्यू झालाय. मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास ही घटना घडली आहे. श्रीनिवास यादव आणि नागा संजय अशी मृत झालेल्या दोघांची नावे असून संजय हे बोटीचे मालक आहेत. या घटनेत आणखी चौघे जखमी झाले असून त्यांच्यावर जे जे रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. पंधरा दिवसापूर्वी समुद्रात मासेमारीसाठी गेलेली अंजनीपुत्र ही बोट सोमवारी मध्यरात्री भाऊच्या धक्क्यावर परतली होती. त्यानंतर मंगळवारी शीतपेट्यांमधील मासे काढण्यासाठी बोटीचा मालक संजय यांच्यासह इतर मच्छीमार सकाळी अकराच्या सुमारास पुन्हा बोटीवर गेले. एक मच्छीमार शीतपेटीत उतरला आणि आतील मासे वर काढून इतरांकडे देत होता. याच दरम्यान श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्याने तो शीतपेटीतच बेशुद्ध पडला. हे समजताच बोटमालक संजय आणि त्याचा सहकारी श्रीनिवास त्याला बाहेर काढण्यासाठी शीतपेटीत उतरले. त्यांनी या मच्छीमाराला बोटीवर असलेल्या इतर मच्छीमारांकडे सोपवले. इतर मच्छीमार त्याला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करीत असताना शीतपेटीतील दोघे उतरले आहेत याच्याकडे कोणाचेही लक्ष नव्हते. लक्षात आले तेव्हा संजय आणि श्रीनिवास हे दोघेही बेशुद्ध पडलेले आढळले. त्यानंतर इतर तिघांनी खाली उतरून त्यांना बाहेर काढले. शीतपेटीतील पाणी जाण्याची जागा बंद झाल्याने मासे आणि इतर मैला कुजला, त्यामुळे या दोघांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती पोलिसांकडून हाती आली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.